नमस्कार. आज आपण Squid Game या मालिकेबद्दल बोलणार आहोत, म्हणजे विशेषतः त्यातल्या शिक्षांबद्दल.
हो, नमस्कार. त्या शिक्षा खरंच खूप म्हणजे फक्त क्रूर नव्हत्या, त्यामागे एक विचार होता.
अगदी. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार या शिक्षा फक्त शारीरिक नव्हत्या, तर त्या खेळाडूंच्या मनावर, त्यांच्या भावनांवर पण परिणाम करायच्या. याच सगळ्यावर आज आपण जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच. आपल्या स्रोतांमधून हे अगदी स्पष्ट दिसतंय की प्रत्येक खेळातली शिक्षा वेगळी होती आणि ती खेळाडूंना वेगवेगळ्या पातळीवर, म्हणजे शारीरिक, भावनिक, मानसिक अशा सगळ्या बाजूंनी तोडायला डिझाईन केली होती. म्हणजे इथे फक्त हिंसा महत्वाची नाहीये, तर त्यामागची ती जी क्रूर रचना आहे, ती मानसिकता, ती जास्त भीतीदायक आहे.
सुरुवात करूया का त्या पहिल्या गेमपासून? रेड लाईट ग्रीन लाईट मधली ती मोठी बाहुली यंग ही.
हो, ती बाहुली.
तिची प्रेरणा म्हणे कोरियन शालेय पुस्तकातून घेतली आहे. पण गंमत म्हणजे, किंवा गंमत नाही खरं तर, पण धक्कादायक हे आहे की ती बाहुली नंतर एका म्युझियममधून काढून टाकावी लागली.
अच्छा, का?
कारण लोक तिच्यासोबत सेल्फी काढायला गर्दी करत होते म्हणे, भीतीदायक सेल्फी.
अरे बाप रे! आणि तिच्या डोळ्यातले ते मोशन सेन्सर म्हणजे मृत्यूचा इशाराच होता तो.
हो ना, थोडी जरी हालचाल केली की
की खेळाडू एलिमिनेट, संपला विषय. कोरियात हा खेळ मुगुंघवा फुल फुलले म्हणून ओळखला जातो. इतका साधा मुलांचा खेळ.
आणि इथे तो जीवघेणा बनवला. हेच दाखवतं की कशा साध्या निरागस वाटणाऱ्या गोष्टी पण दहशतीसाठी वापरल्या जाऊ शकतात.
बरोबर.
आणि सगळ्यात मोठा नियम काय होता तर एलिमिनेशन, म्हणजे मृत्यू. हे पहिल्याच खेळात कळल्यावर अनेकांनी तर गेम सोडायचा प्रयत्न केला.
हो, पण त्यांना परत यावं लागलं. आणि या शिक्षा मिळण्याची पद्धत म्हणजे कोणतीही पूर्वसूचना नसायची.
हो, हेच तर.
हीच तर खरी मानसिक छळवणूक होती, नाही का? खेळाडूंवर सतत एक प्रकारचा ताण, एक अदृश्य भीती असायची. कधी काय होईल काहीच कल्पना नाही.
पुढचा खेळ आठवतोय, डालगोना चॅलेंज. साखरेचा तो विशिष्ट आकार कोरून काढायचा.
हो, तो कँडीवाला खेळ.
जरा जरी चूक झाली की मृत्यू. अनेकांनी मग ती साखर चाटून पातळ करायची युक्ती वापरली होती.
हो, आणि म्हणतात की चित्रीकरणात खऱ्या डालगोना कँडी वापरल्या होत्या.
खरंच? म्हणजे कलाकारांना पण किती नाजूकपणे ते करावं लागलं असेल.
नक्कीच. आणि ती युक्ती साखर चाटण्याची, हे दाखवतं की माणूस टिकून राहण्यासाठी किती कल्पक होऊ शकतो, पण त्याचवेळी किती हतबल पण असतो.
बरोबर. मग आला दोऱ्यांचा खेळ, टग ऑफ वॉर. हा तसा आपल्याला वाटतो की फक्त ताकदीचा खेळ आहे.
हो, पण इथे हारणारी टीम थेट उंचावरून खाली पडायची.
हो, म्हणजे इथे फक्त ताकद पुरेशी नव्हती, बरोबर?
मुळीच नाही. इथे ताकदीबरोबर रणनीती किती महत्वाची आहे हे दिसलं.
ते म्हातारे गृहस्थ होते ना, इलनाम?
हो हो.
त्यांनी सुचवलेली ती युक्ती, दहा सेकंद मागे झुकून राहायची, यातून हेच सिद्ध झालं की योग्य डावपेच वापरले तर ताकदीने जास्त वाटणाऱ्या टीमलाही हरवता येतं.
त्यानंतरचा खेळ तर अजूनच भावनिकदृष्ट्या अवघड होता, मार्बल्सचा. कंचे खेळायचे होते.
हो, पण सगळ्यात क्रूर गोष्ट ही होती की आपल्याच निवडलेल्या जोडीदाराविरुद्ध खेळावं लागलं.
अगदी.
इथे तर भावनिक क्रूरतेचा कळस होता. तो संघू, त्याने अलीला कसं फसवलं, ज्याने त्याच्यावर इतका विश्वास ठेवला होता.
ते दृश्य खरंच खूप त्रासदायक होतं.
हो, म्हणजे इथे जिंकणं म्हणजे आपल्या जवळच्या माणसाला मृत्यूच्या दारात ढकलणं होतं. नाती, विश्वास या सगळ्यावरचा आघात होता तो.
आणि मग आला तो काचेच्या पायऱ्यांचा पूल, ग्लास ब्रिज.
अरे हो, टेम्पर्ड ग्लास ओळखायचा?
एक चुकीचं पाऊल आणि मृत्यू.
हा खेळ नशिबाचा होता, निरीक्षणाचा होता. पण त्याहून भयंकर काय होतं माहितीये?
काय?
खेळ संपल्यावर जे वाचले त्यांच्यासाठी तो पूल स्फोटकांनी उडवून दिला. म्हणजे तुम्ही वाचलात तरी धोका अजून टळलेला नाही, हा एक प्रकारचा संदेश होता.
या ठरलेल्या खेळांशिवाय रात्री जे हल्ले व्हायचे एकमेकांवर, ती पण एक प्रकारची अनऑफिशियल शिक्षाच होती, नाही का?
नक्कीच, झोपलेल्या खेळाडूंवर हल्ले करायला एक प्रकारे प्रोत्साहनच दिलं गेलं होतं. ही एक मानसिक खेळी होती.
कशासाठी?
असुरक्षिततेची भावना वाढवणं, खेळाडूंमध्ये फूट पाडणं, हिंसाचाराला अगदी सामान्य करून टाकणं, हा त्यामागचा उद्देश होता.
आणि ह्या सगळ्यावर वर बसून पैज लावणारे ते व्ही आय पी पाहुणे, ते तर आणखीनच विचलित करणारं दृश्य होतं.
हो, ते म्हणजे त्या खेळाडूंचं, त्यांच्या त्या परिस्थितीचं अमानवीकरणच होतं. श्रीमंतांसाठी गरिबांची ही जीवघेणी लढाई फक्त एक, काय म्हणतात त्याला, मनोरंजनाचा खेळ होता.
हम्म. आणि शेवटी नायक जीहून जेव्हा केस लाल रंगात रंगवतो.
हो, ते कदाचित फक्त बंडखोरी नव्हती. त्याने जे काही अनुभवलं, ते आघात आणि त्यातून आलेला बदल, या सगळ्याचं ते प्रतीक असावं असं वाटतं.
तर मग ह्या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? स्क्विड गेममधल्या शिक्षा या फक्त शारीरिक इजा नव्हत्या, त्या मानवी भावना, नैतिकता, मानसिकता या सगळ्यावर हल्ला करणाऱ्या होत्या. आणि हे सगळं लहान मुलांच्या खेळांच्या नावाखाली चालू होतं.
हो, आणि इथे एक विचार नक्की येतो मनात की जगण्यासाठीच्या टोकाच्या स्पर्धेत माणूस कोणत्या थराला जाऊ शकतो किंवा मनोरंजनाच्या नावाखाली क्रूरता किती टोकाला जाऊ शकते.
बरोबर.
हे खेळ जरी काल्पनिक असले तरी ते आपल्या समाजातली विषमता किंवा कधीकधी दिसणारी अमानुषता यावर नक्कीच विचार करायला लावतात.
अगदी.
या खेळांच्या पलीकडे जाऊन आपण स्वतः नकळत अशा कोणत्या गेम्समध्ये अडकलो आहोत याचाही विचार करायला हवा, नाही का?